आपण जर पाहिलं तर Pune शहर हे देशामधलं एक नावाजलेलं असं शहर आहे. या शहराची जर आपण आजपर्यंतचा इतिहास पाहिला तर या शहराचं ज्यांनी ज्यांनी लोकसभेमध्ये नेतृत्व केलं आणि शक्यतो जर गेल्या दहा वर्षाचा अपवाद जर सोडला आपण तर congress चे खासदार या पुण्यनगरीत निवडून गेले आणि त्यांनी Pune उभं केलं. आज Pune शहराचं जर आपण स्वरूप पाहिलं, वैभव पाहिलं, I T नगरी असेल, ऑटोमोबाईल हब असेल, एज्युकेशनचं हब असेल किंवा सर्व बाबतीत पुण्याचं नाव आज संपूर्ण जगामध्ये देशामध्ये पोचलं आहे, ते congress च्या नेतृत्वाखाली पोचलं. दुर्दैवाने गेल्या दहा वर्षामध्ये मोदींच्या नेतृत्वाखाली ज्यावेळेला केंद्रामध्ये सरकार आलं आणि त्यांनी लोकांना अच्छे दिनचं स्वप्न दाखवलं, पण दोन हजार चौदाला पुण्यातून जे भाजपचे खासदार निवडून गेले ते पुन्हा दोन हजार एकोणीसला रिपीट होऊ शकले नाही की त्यांनी पाच वर्षात काही काम केलं नव्हतं. तीच परिस्थिती एक दोन हजार एकोणीसला जे भाजपचे खासदार निवडून आले होते त्यांची झालेली आहे. आणि म्हणून आज पुणेकर मतदार यांनी पाहिले की गेल्या दहा वर्षात आपण खासदार भाजपचा निवडून दिला पण त्यांनी पुण्यासाठी काही केलं नाही आणि त्यामुळे या निवडणुकीमध्ये लोकांनी ठरवलं आहे की भाजपचा पराभव करायचा आणि मोदीचा पराभव करायचा. आणि त्या दृष्टीने आम्ही सहाही विधानसभा मतदारसंघामध्ये एक ज्या पद्धतीने प्रचाराची आखणी केलेली आहे, महाविकास आघाडीची ताकद म्हणजे उद्धव ठाकरे साहेब आत्तापर्यंत प्रत्येक निवडणुकीमध्ये हे शिव भाजपबरोबर असायचे. ही पहिली निवडणूक अशी आहे की जे भाजपबरोबर नाही आणि महाविकास आघाडीमध्ये आहे. भाजपचे अमित शहा असतील किंवा नरेंद्र मोदी असतील यांनी ज्या पद्धतीने शिवसेना फोडली, ज्या पद्धतीने राष्ट्रवादी फोडली, याचा तिरस्कार महाराष्ट्रातील जनतेमध्ये आहे आणि निश्चितपणे मतदार भाजपला हा धडा शिकवतील, ही महाराष्ट्राची संस्कृती आहे.